नमस्कार, माझं नाव आहे सौ स्वप्नाली अभिजित शेळके कोळेकर. अ, आपलं हे मशीन आहे गारवा फोर आर आणि अ, हे मशीन आपण घेतलेलं आहे एप्रिल महिन्यामध्ये, एप्रिल दोन हजार चोवीस साली आणि आता या मशीनला एक वर्ष पूर्ण होत आलेलं आहे. अ, जेव्हापासून हे मशीन आपण घेतलेलं आहे तेव्हापासून तरी खास असा काही प्रॉब्लेम आलेला नाही आहे. फक्त ग्रीसिंगसाठी आपल्याला म्हणजे अ, चार महिन्यातून एकदा ग्रीसिंग करावी लागते. तशी आपली एकदा दोनदा ग्रीसिंग झालेली आहे. ग्रीसिंगच्या वेळेला सुद्धा आपण कंपनीशी कॉन्टॅक्ट केला तेव्हा कंपनीने व्हिडिओ पाठवला आणि त्याद्वारे इझिली आपण ग्रीसिंग केलेलं आहे. मशीन एकदम उत्तम आहे. आपलं चिलर मॉडेल मशीन आहे, त्याच्यामुळे रस automatic थंड होऊन येतो. अ, त्याच्यामुळे बर्फाची गरज लागत नाही. आणि हा चिलर मॉडेल तुम्ही पाहू शकता. अ, जेव्हा आपल्या एरियामध्ये हे मशीन पहिल्यांदा आलं भांडूप टेंबीपाड्यामध्ये, तेव्हा प्रथमच हे मशीन आहे आपल्या एरियातलं, त्याच्यामुळे ग्राहकांची अशी उत्सुकता होती हे नक्की कशाबद्दल मशीन आहे. मग बरीच लोक विचारायची हे कशाचं मशीन आहे, तुम अ, मग आम्ही सांगायचो उसाच्या रसाचं मशीन आहे. मग तुम्ही ऊस कुठून टाकता, कशा प्रकारे रस येतो, बर्फ टाकता कुठून, असे बरेच प्रश्न होते. मग हळूहळू ग्राहकांच्या सर्व प्रश्नांची आम्ही उत्तरं दिलेली आहेत की ऊस आपण कुठे टाकतो, हे विदाऊट बर्फ म्हणजे चिलर मॉडेल मशीन आहे त्याच्यामुळे थंड होऊन येतं असं. त्याच्यामुळे ग्राहकांचा प्रतिसाद एकदम उत्तमरित्या आलेला आहे आपल्याला. एकदा जो इथे रस पिऊन जातो तो दुसरीकडे कुठेही पित नाही, कारण ग्राहक समोरून सांगतात की, अ, दुसरीकडे आपण जे बर्फाचं किंवा साध्या मशीनचं जे आपण पितो ना रस, त्याच्यामध्ये बर्फ थंड करण्यासाठी बर्फ वापरला जातो, त्याच्यामुळे त्या बर्फाचं कसं पाणी होतं आणि त्या रसामध्ये ते मिक्स होतं आणि त्याच्यामुळे फक्त पाण्याची चव लागते. आणि जेव्हा ह्या मशीनचा आपण जूस पितो तेव्हा त्या ज्यूसमध्ये कसं फक्त म्हणजे बोलतात ना रस आहे, फक्त ऊस आहे, त्याच्यामुळे ते एकदम शुद्ध आहे आणि पूर्ण ऊसाची चव लागते, काहीही मिक्स नाहीये, हे स्वतः ग्राहक समोरून सांगतात. त्याच्यामुळे एकदम म्हणजे बोलतात ना संतुष्ट वाटतं हे मशीन घेतल्याबद्दल. आणि एक, अ, सगळेजण विचारतात तुम्ही हे मशीन स्वतः चालवता का, मला विचारतात. तर हो, मी स्वतः चालवते मशीन, कारण की या मशीनला चालवणं एकदम इझी आहे. म्हणजे फक्त तुम्हाला ऊस टाकायचा आहे आणि तो automatic क्रश होऊन त्याचा जूस निघून इथून खाली येणार आणि तो नळाद्वारे आपल्याला जूस भरून द्यायचा आहे. फक्त एवढं इझी काम आहे. हो, त्याच्यामुळे मी एकटी चालवते हे मशीन. ऊस साफ करणे किंवा मशीनची साफसफाई करणे हे आपल्याला एक्स्ट्रा करावे लागते. बाकी मशीन एकदम स्वच्छ राहते, मशीनचा काहीही प्रॉब्लेम येत नाही. की तुम्ही असं म्हणाल की महिलांनी जर का हा केला तर आपल्याला जेंट्स लोकांची गरज लागते का, तर नाही. हे मशीन साफ करणं सुद्धा खूप सोपं आहे. जसं आता तुम्ही पाहू शकता माझे वडील ह्याच्यामध्ये ऊस टाकतायत. हा एकदम म्हणजे बोलतात ना सेफ आहे, इथे कोणत्याही प्रकारे आपला हात जाण्याचा प्रश्न नाहीये. ऊस टाका, लिंबू टाका, आपल्या पसंतीनुसार तुम्ही काही टाकू शकता याच्यामध्ये, अद्रक वगैरे. आणि ते अशा प्रकारे क्रश होऊन ह्याच्यामध्ये बघा जूस आपल्याला खाली दिसतो आणि हा जूस अशा प्रकारे खाली पडतो. हा पडतो ह्या चिलर बॉक्समध्ये. ह्याचं चिलरचं हे टेम्परेचर आहे, हे हळूहळू मायनस मध्ये जातं जेणेकरून हा रस थंड होत राहतो आणि तो चिलर आपल्याला इथे टेम्परेचर पाहू शकतो आपण. ठीक आहे. तर बऱ्याच वेळेला असा प्रश्न पडतो की हा तर रसवंती व्यवसाय किंवा मशीनद्वारे जो व्यवसाय केला जातो हा पुरुष प्रधान आहे, म्हणजे जास्त करून पुरुष लोक तुम्हाला दिसतात, महिला दिसत नाहीये. तर हो, खरंच हे पहिल्यांदा पुरुष प्रधान होतं, परंतु आता असं नाहीये. गारवाने आपल्याला महिलांसाठी सुद्धा हा म्हणजे व्यवसाय एकदम इझी करून दिलेला आहे. माझं शिक्षण एम कॉम झालेलं आहे, त्याच्यामुळे मुंबईसारख्या शहरामध्ये नोकरी ही इझिली मिळू शकते, पण व्यवसायच का? कारण की नोकरी ही कोणाच्या तरी बंधनात अडकून असते, व्यवसाय हा आपला स्वतःचा असतो. आपण आपल्याला बोलतात ना एक स्वातंत्र्य देतं व्यवसायाद्वारे आणि ऑफकोर्स स्टॅबिलिटी तर देतच फायनान्शियली. तर व्यवसाय करणं हे आजकालची गरज आहे आणि व्यवसाय महिलांनी केलेच पाहिजे. फक्त पुरुषांनी व्यवसाय केले पाहिजे असं नाहीये, महिलांनी सुद्धा व्यवसाय केले पाहिजे आणि त्यासाठी आपल्याला गारवा मशीन हे उपयोगी आहे. त्याच्यामुळे सर्वांनी गारवा मशीनचा एकदा अनुभव घ्या आणि नंतर स्वतः विचार करा की हेच मशीन का. हा, तुम्ही जसं पाहू शकता हे आपलं दुकान जे आहे ते एकोणीसशे ब्याण्णव पासून आहे आणि हे पहिल्यापासून जनरल स्टोअर आपल्याकडे होतं, परंतु या जनरल स्टोअरला अजून जोड दिली पाहिजे, अजून एका जोडधंद्याची गरज आहे असं म्हणजे आम्हाला जाणवलं. त्याच्यामुळे आम्ही बोलतात ना युट्यूबवर सर्च करता करता असंच हे गा गारवा मशीन आमच्या नजरेस पडलं. मग आम्ही त्या मशीनीची अजून माहिती खोलवर माहिती घेतली, व्हिडिओ पाहिले आणि प्रत्यक्ष भेटी दिल्या दुकानांवर जिथे अजून आहेत या. तर त्या भेटी दिल्यानंतर आम्हाला असं जाणवलं की हे मशीन उत्तम आहे आणि हे याची आपल्याला खरंच गरज आहे आणि हे घेतल्यामुळे आपल्या व्यवसायाला अजून चालना मिळणार आहे. त्याच्यामुळे आम्ही हे मशीन घेतलं दोन हजार चोवीस साली आणि तेव्हापासून या मशीनमुळे आमच्या व्यवसायाला एक चांगली दिशा मिळालेली आहे आणि आमच्या जनरल स्टोअरचा सुद्धा चांगला व्यवस्थित विकास होत आहे आणि हे मशीन सुद्धा मशीनीमुळे रसाचा आस्वाद बरीच लोक घेत आहेत. धन्यवाद.